नमस्कार, मी ज्ञानेश्वर केदारे, Shri Vitthal Agro agency या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक व्हिडिओ बनवत आहोत. काही शेतकऱ्यांना कोणती फवारणी घ्यावी, किती प्रमाण वापरावं, आता कशाचा प्रादुर्भाव आहे याबद्दल थोडी माहिती पाहिजे असे मला बरेचसे कॉल आलेत. काहींच्या कमेंट्स आल्यात की आपण कपाशीवरती एक व्हिडिओ बनवा. कपाशी पिकावरती सध्या जर पाहिलं तर प्रामुख्याने पांढरी माशी, हिरवे तुडतुडे, फुलकिडे आणि बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. काही भागात जास्त पाऊस झाल्यामुळे कपाशी पिवळी पडत आहे. पिवळी पडल्यामुळे पातेगळ आणि कपाशीचा रंगही पिवळा झालेला आहे. त्यामुळे शेतकरी काय फवारावं म्हणून बऱ्याचदा कन्फ्यूज असतात. तर आपण आज बघूयात या पांढरी माशी, हिरवे तुडतुडे यांच्या नियंत्रणासाठी, बोंडअळीच्या नियंत्रणासाठी, बुरशीसाठी काय घ्यावे हे आपण पुढे बघूयात. तर चला शेतकरी मित्रांनो, आज जवळपास सर्वत्रच कपाशीची परिस्थिती अशी एकदम जबरदस्त आहे. आपल्या भागात तरी मराठवाड्यात काही भागात जास्त पाऊस झाला आहे, त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, परंतु ज्या भागात आहे त्या भागात चांगल्या प्रकारे कपाशीचे प्लॉट आहेत. तर चला आपण बघूयात आता या फवारणीमध्ये आपण काय काय कीटकनाशक घेणार आहोत. आपल्याला सर्वप्रथम हिरवे तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे याच्या नियंत्रणासाठी डायफेन्थ्युरॉन 50% प्रतिपंपास 25 ग्रॅम वापरायचे आहे. त्यानंतर प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे 30 ml प्रति 20 लिटर पंपासाठी वापरायचे आहे. त्यानंतर आपण एक बुरशीनाशक घेणार आहोत त्यामध्ये, ज्यामध्ये मॅन्कोझेब आणि कार्बेन्डेझिम हे दोन घटक असतील, ज्यामुळे स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही या दोन्ही बुरशीचं काम हे बुरशीनाशक करतं. त्यामुळे आपण हे बुरशीनाशक निवडलेलं आहे. आणि त्याचनंतर आपल्या भागात जर पावसाचं वातावरण असेल तर आपण त्यामध्ये स्टिकर ॲड करू शकतो. स्टिकर वापरताना सिलिकॉन बेसच स्टिकर वापरायचं, जेणेकरून आपण सर्व पानापर्यंत ते स्टिकर स्प्रेड करतं. जे फवारणी दिली आहे आपण ती एकदम प्रभावी होते. त्यानंतर आपण त्यामध्ये विहिरीचंच पाणी वापरणार आहे फवारणीसाठी. असं एका तळ्याचं असं साठलेलं पाणी गट्ट्यातलं वगैरे घेतलं तर आपल्याला फवारणीत रिझल्ट जसे पाहिजे तसे मिळत नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपण पाणी कधीही फवारणी घेताना स्वच्छच पाणी घ्यायचं आहे आणि औषधी टाकत्या वेळेस आपण सर्वप्रथम 5 लिटर पाणी टाकल्यानंतर औषध टाकायचं, परत वरून पाणी टाकायचं, जेणेकरून सर्व औषधी त्या पंपामध्ये मिक्स होतं आणि आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. शेतकरी मित्रांनो, मला कमेंट करून नक्की सांगा की आपण पाणी किती टाकल्यानंतर औषध टाकता आणि किती टाकल्यानंतर आपल्याला रिझल्ट येईल, हे आपल्याकडून मला कळलं तर आनंद होईल. असेच व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी रोज बनावे असं वाटत असल्यास आपण मला कमेंट्स आणि लाईक्स आणि सबस्क्राईब दिल्यास मला अजून आनंद होईल आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला आपल्याकडून प्रेरणा मिळेल. शेतकरी मित्र, मी आपल्यासारखाच एक शेतकरी कुटुंबातील माणूस आहे, त्यामुळे आपल्याला जास्त काही खर्चात न जाता व्यवस्थित अशी जी योग्य फवारणी आहे तीच मी आपल्याला रिकमेंडेशन करेल. आपण हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्सद्वारे कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत लवकरच. धन्यवाद.